नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या समूहामध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या पिकाचं जे संरक्षण आहे ते अतिशय मुसळधार पावसामध्ये आपण कशा रीतीने करू शकतो. याच्यावरती आपण पार्ट वन दिला होता, पार्ट टू केला होता, आज पार्ट थ्री आपण बनवत आहोत की नेमकी खूप जेव्हा पाऊस होतो त्या पावसामध्ये आपल्या पिकाचं संरक्षण करणं ही मुश्किल गोष्ट का बनते. पहिली गोष्ट, जेव्हा सतत पाऊस चालू असतो, तो मुसळधार असो की टिप टिप रिमझिम पाऊस असतो, मित्रांनो ह्या वेळी शेतकऱ्याला स्प्रे घेणं एक अवघड गोष्ट बनते. जरी स्प्रे घ्यायचा असेल तर शेतकरी बुरशीनाशकांचा अतिशय तगडा वापर करतो. यावेळेस कीटकनाशकांकडे तो दुर्लक्ष करतो. मग अशा वेळेस काही कीटकांचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये दिसतो. जेव्हा बुरशीनाशकांचा स्प्रे घेतो ते स्प्रे काही कालावधी का-, कालावधीतच धुवून जातात किंवा वॉश होऊन जातात. त्यामुळे जो स्प्रे आहे तो व्यवस्थित लागू पिकाला होत नाही. त्यामुळे जे रोग आहे ते तसेच राहतात. आणि मग हे बुरशीजन्य रोग असो किंवा इतर काही रोग असो, त्या सर्वच रोगांबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की जे आता, आता काहीतरी एका आठवड्यानंतर आपल्याकडे कुठेतरी उघडझाप असं पावसाची चालू झाली आहे, त्यामुळे आपल्याला मोकळीक साधता येत आहे आणि स्प्रे घेता येत आहे. मग ह्या वेळेस कुठले स्प्रे घेऊन आपण नियोजन करू शकतो. जेव्हा शेतकऱ्याचं लक्ष कीटकनाशकांकडे असतं तेव्हा बुरशीनाशक कुठेतरी वाचून जातं, कुठे बुरशीनाशक फवारायला गेलं तर कीटकनाशक वाचून जातं. मग अशा वेळी जे नियोजन आहे ते शेतकऱ्याला करता येत नाही. तेच नियोजन आपण कशा पद्धतीनं करू शकतो ते मी सांगणार आहे आणि आणखी काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट, जेव्हा केव्हा तुम्ही स्प्रे घेणार आहे तो स्प्रे अतिशय ओलाचिंब झाला पाहिजे, म्हणजे झाड पूर्ण ओलं होईल इतका जबरदस्त स्प्रे बसला पाहिजे. याचं कारण म्हणजे जी बुरशी असते ती झाडाच्या कुठल्याही अवस्थेमध्ये कुठल्याही टप्प्यावर असू शकते. म्हणजे झाडाचं हे पान आहे, या पानाच्या पाठीमागच्या बाजूला सुद्धा बुरशी असू शकते. मग अशा वेळेस जो स्प्रे आहे तो व्यवस्थित लागणं, त्याचं व्यवस्थित कव्हरेज घेऊन मारणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर ती आपण नियोजनाने केली तरच ती शक्य आहे. कारण कुठलीही गोष्ट मित्रांनो असं नाही की तुम्ही जे महागडे बुरशीनाशक मार्केटमध्ये भेटतात त्यांचाच वापर केला पाहिजे, काही गरज नाही. पहिलंच क्लिअर करून देतो, जे साधे साधे कीटकनाशक आपण ज्यांना म्हणतो किंवा कायम फवारतो ते जरी फवारलं तरी चालतंय. फक्त एक गोष्ट जी मी कायम सांगतो, व्यवस्थित कव्हरेज घ्या आणि फवारा द्या, पिकावरती कुठलाही रोग येणार नाही. तुम्ही आपलंच पीक बघत आहेत, मेरिऑनच्या वरचं जे फंगायसाईड येतं म्हणजे मेरिऑन ज्याच्यामध्ये फुगजा, पायरोक्झाड, पायरोक्लोस्टोबिन हे दोन घटक येतात, त्याच्यापेक्षा महागडं फंगायसाईड अजून वापरलेलं नाही. आता हा पन्नास पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे तरी कुठलाही रोग या प्लॉटमध्ये अजूनपर्यंत मला दिसून येत नाही. मित्रांनो, मग जर व्यवस्थित नियोजन केलं तर सगळ्या काही गोष्टी शक्य आहे. चला तर मग बघूया की कसं नियोजन आपण करू शकतो. मित्रांनो, पहिला फवारा जेव्हा पाऊस उघडेल तेव्हा तुम्हाला द्यायचा आहे. त्यामध्ये अँप्लिगो तुम्हाला शंभर एम एल घ्यायचं आहे. दोनशे लिटरच्या पंप, दोनशे लिटरचं जे टीप असतं त्याच्यासाठी शंभर एम एल तुम्हाला अँप्लिगो घ्यायचं आहे. या अँप्लिगोमध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस क्लोनोट्रॅनिप्रोल हे दोन घटक येतात. हे अँप्लिगो वापरताना त्याच्यामध्ये तुम्हाला सिविक वापरायचं, ज्याच्यामध्ये ट्रायक्लोझोल पंच्याहत्तर येतं, पंच्याहत्तर टक्के येतं. हे सिविक वापरताना मित्रांनो एक काळजी घ्यायची, सिविक हे तुम्हाला दीडशे ते दोनशे ग्रॅम सिविक वापरायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये झेड अठ्ठ्याहत्तर वापरायचं, ज्याच्यामध्ये झिने पंच्याहत्तर टक्के येतं. झेड अठ्ठ्याहत्तरचं जे प्रमाण आहे मित्रांनो ते तुम्हाला पाचशे ग्रॅम एका दोनशे लिटरच्या टिपासाठी वापरायचं आहे. मित्रांनो, आणि हा फवारा तुम्ही घेतला त्याच्यावर तुम्हाला असणारा जो गेरवा असेल, करपा असेल किंवा टिपका असेल, त्याच्यानंतर अळी असेल, जे सर्व रोग आहे त्याच्या एकत्रित कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही उपचार करू शकता आणि एकदम व्यवस्थित नियंत्रण तुम्हाला भेटेल. याची शाश्वती मी तुम्हाला देतो. फक्त एक गोष्ट सांगितली तीच करायची, व्यवस्थित कव्हरेज घ्यायची आणि हा फवारा द्यायचा. त्याच्यानंतर प्रत्येक पिकावरती, प्रत्येक रोगावरती जो विशिष्ट रोग असतो त्याच्यावरती एक एक फवारा मी तुम्हाला सांगून टाकतो. तो फवारा तुम्ही जेव्हा तुम्हाला वाटेल की या रोगाचा प्रादुर्भाव जास्त पिकावरती दिसतोय त्यावेळेस तो फवारा देऊन टाकायचा आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट झांथोमोनस, आपल्या सर्वांचा लाडका प्रिय झांथोमोनस म्हणजे झांतू. जेव्हा झांतू आपल्या पिकामध्ये येतो, जर तो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असेल आणि कमी प्रमाणात असेल तर कोनिकामध्येही आपलं काम भागू शकतं. कोनिकामध्ये कासुगामायसिन पाच टक्के, कॉपर ऑक्झिक्लोराईड पंचेचाळीस टक्के येतं. हे कोनिका वापरताना अडीचशे ग्रॅम वापरायचे दोनशे लिटरच्या पंपा टिपासाठी. तर हे कोनिका जरी वापरलं तरी चालतंय, पण जेव्हा तुमच्या पिकावरती जो झांतूचा अटॅक येतो जास्त होत जातो त्यावेळेस शेवटचा हात म्हणून आपण टाकून द्यायचं इक्वेशन. इक्वेशन प्रो जे आपल्याला कोर्टेवा कंपनीचं भेटतं, ओरिजिनलच वापरायचं आहे. या इक्वेशन प्रो मध्ये सिमोक्झाइन व फेमोक्झोडोन हे दोन घटक येतात मित्रांनो. बावीस सोळाचं कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला भेटतं. हे वापरताना शंभर एम एल तुम्हाला, सॉरी दोनशे एम एल तुम्हाला वापरायचं आहे आणि दोनशे ग्रॅम तुम्हाला कोसाइड यामध्ये घ्यायचं आहे. जे कोसाइड आहे त्या कोसाइडमध्ये तुम्हाला कॉपर हायड्रॉक्साईड सत्याहत्तर टक्के बघायला भेटतं. कोसाइड प्लस इक्वेशन दोनशे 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 ग्रॅम कोसाइड वापरायचं आहे आणि दोनशे एम एल तुम्हाला इक्वेशन प्रो वापरायचं आहे. जर घेतलं तर अतिशय तगडा फवारा, अशी अतिशय तगडा रिझल्ट तुम्हाला तुमच्या टिपक्यावरती बघायला भेटेल. त्याच्यानंतर लेट येणारा जो करपा आहे त्याच्यासाठी तुम्हाला एलिएट वापरायचे. एली लेट ब्लाइट ज्याला आपण म्हणतो त्याच्यावरती एलिएट अतिशय तगडा रिझल्ट देतो. एलिएटमध्ये फॉसिटल ॲल्युमिनियम, फॉसिटल ॲल्युमिनियम तुम्हाला बघायला भेटतं, ते आहेत ऐंशी टक्के फॉसिटल ॲल्युमिनियम या एलिएटमध्ये बघायला भेटतं. बाहेर कंपनीचं अतिशय चांगलं आणि तगडं प्रोडक्ट आहे. हे जर तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला चारशे ग्रॅम वापरायचे दोनशे लिटरच्या पंपासाठी. पहिली गोष्ट ही काळजी घ्यायची आणि व्यवस्थित कव्हरेज घेऊन या एलिएटचा फवारा घ्यायचा. त्याच्यानंतर येणारी जी अळी असते, अळीवरती शेतकऱ्याला कळत नाही की नेमकी काय केलं पाहिजे, कारण अळीवरती जर चांगला स्प्रे घ्यायचा असेल तर अदामा कंपनीचं जे प्लिथोरा मार्केटमध्ये भेटतं, या प्लिथोरामध्ये इंडोक्झाकार्ब हे हा घटक येतो व न्यूओलोरॉन हा दो हा घटक येतो. या दोन्हींचं कॉम्बिनेशन तुम्हाला प्लिथोरामध्ये बघायला भेटतं. हे तुम्हाला अडीचशे एम एल वापरायचं दोनशे लिटरच्या टिपासाठी. अळीवरती जबरदस्त रिझल्ट तुम्हाला प्लिथोराचे बघायला भेटतात. त्याच्यानंतर मागच्या वर्षी ज्या रोगाने अनेक प्लॉट उद्ध्वस्त केले होते ती म्हणजे पांढरी माशी. या पांढऱ्या माशीवरती लवकर कंट्रोल भेटत नाही, कारण आपण मार्केटमध्ये भेटणारे जे साधारण औषध आहे ते वापरतो किंवा अळी अळी अळीसाठी जे औषध वापरले जातात लाईक पेगासस वगैरे, ते जेव्हा आपण वापरतो तेव्हा इतका तगडा रिझल्ट आपल्याला भेटत नाही. त्यामुळे मी काही रिकमेंडेड औषधं सांगतो. जेव्हा पांढरी माशी तुमच्या पिकामध्ये दिसेल, असा जर प्लॉट तुम्ही हलवला या पद्धतीने तर पांढरी माशी उडताना दिसते. मग जर पांढरी माशी दिसत असेल तर हा स्प्रे तुमचे गेलाच पाहिजे. शानमुखा कंपनीचं विश्वजित जे मार्केटमध्ये भेटतं हे जर भेटलं तरी अडीचशे ग्रॅम वापरायचे दोनशे लिटरच्या टिपासाठी. जर विश्वजित अवेलेबल नाही झालं तर आणि कमी प्रमाणात जर पांढरी माशी असेल तर रोगर, त्याच्यामध्ये डिमोथोट येतं तीस टक्के, हे रोगर जरी वापरलं, रोड रोगर तुम्हाला वापरताना अडीचशे एम एल वापरायचे दोनशे लिटरच्या पंपा टिपासाठी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही ॲसिपेट वापरू शकता, ज्याच्यामध्ये ॲसिपेट पंच्याहत्तर टक्के येतं. हे ॲसिपेट सुद्धा अडीचशे ग्रॅम वापरायचे दोनशे लिटरच्या टिपासाठी. ही काळजी घेऊन दोघांची एकत्रित जर फवारणी घेतली तर चांगलं कंट्रोल तुम्हाला तात्पुरत्या काळासाठी जी पांढरी माशी आहे तिच्यावरती बघायला भेटतं. त्याच्यानंतर आणखी एक फवारणी सांगतो, मार्केटमध्ये युपीएलचं जे उलाला भेटतं ज्याच्यामध्ये फ्लोनो फ्लोनोकॅपिड हा घटक पन्नास टक्के येतो. अतिशय तगडा रिझल्ट या उलालाचा आपल्या पा पांढऱ्या माशीसाठी बघायला भेटतो. जर उलाला नाही अवेलेबल झालं तर इंडोफिलचं टोकन तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. हे टोकन जरी त्याच्या डायनोटफुरन हा घटक येतो वीस टक्के, जर हे टोकन जरी भेटलं इंडोफिल कंपनीचं तरी फवारलं तरी चालेल. इंडोफिलचं टोकन असेल किंवा युपीएलचा उलाला असेल, दोघांचाही वापर करताना तुम्हाला दोनशे लिटरचे जे टीप आहे त्याच्यासाठी साठ किंवा सत्तर ग्रॅम वापरायचं आहे, ही काळजी घ्यायची. लईतले ऐंशी ग्रॅम जरी वापरलं तरी चालतंय, पण हे जे रोग आहेत म्हणजे पांढरी माशी झालं याच्यावरती अतिशय तगडा रिझल्ट उलालाचा व टोकनचा आपल्याला बघायला भेटतो. विशेषतः व्यवस्थित नियोजन करा, फक्त काही अडचणी असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणखी काही अडचणी जे पावसामुळे उद्भवत असतील किंवा इतर काही अडचणी नवीन शेतकऱ्यांच्या असतील किंवा कुठल्या अन्नद्रव्याची कमतरता तुमच्या पिकामध्ये भासवत असेल, अनेक काही रोग असू शकतात, कमेंट्स करा, विचारा, नक्की तुम्हाला सहा विथिन सिक्स आवर्स तुम्हाला रिप्लाय भेटेल, याच्यात काही शंका नाही. फक्त व्यवस्थित नियोजन करा, काही घाबरू नका, कितीही पाऊस असो फक्त व्यवस्थित नियोजनानं चाला, काहीही मुश्किल नाही मित्रांनो. टोमॅटो एक अतिशय साधारण पीक आहे, मी कायम सांगत असतो तीनच गोष्टींची गरज असते. अतिशय पाऊस असेल तर बुरशीनाशकाची फवारणी आपण करतो, जेव्हा बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये आपल्याला दिसतो. मग काही बुरशीनाशक पाठ करून घ्या, आठवून घ्या, माहीत करून घ्या की ज्यांचा आपल्या पिकामध्ये आपल्याला कायम गरज भासते. त्याच्यानंतर जेव्हा आळी येते, पांढरी माशी येते, फळमाशी येते, तेव्हा आपल्याला कीटकनाशकांचा वापर करावा लागतो. मग असे काही कीटकनाशक जे आपल्या पिकावरती उपयुक्त आहे, आपल्याला नेहमी फवार घ्यायची गरज पडतच नाही, एक दोन फवार आपल्याला टाकावा लागतो, अतिशय व्यवस्थित कंट्रोल भेटून जातं. फक्त कव्हरेज व्यवस्थित घ्यायचं ही गोष्ट लक्षात घ्यायची. त्याच्यानंतर काहीतरी अन्नद्रव्यांची कमतरता आपल्याला भासते, मग तेव्हा अन्नद्रव्य आपल्याला पूर्तता करणं गरजेचं असतं. मग हे ओळखणं गरजेचं आहे. तेरा चौदा अन्नद्रव्य, त्याच्यातले पाच सहा अन्नद्रव्यांची कमतरता लईतले आपल्या पिकामध्ये भासत असते. मग त्या अन्नद्रव्यांची कमतरता जर असली तर कुठली लक्षणं आपल्या पिकामध्ये दिसतात या गोष्टी माहीत करून घ्या. आणि आपण शेतात करतोच काय, चार पाच पिकं नेहमी करत असतो, मग त्या पिकांबद्दल शिकणं इतकं महाग आहेच नाही. तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला नेहमी अशा पिकांविषयी व व्यवस्थित संपूर्ण माहिती भेटत राहील. तत्पूर्वी स्टे ट्यून्ड.